नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचे नाव आणि चिन्ह आहे ते निवडणूक आयोगाने देण्यात आले. यानंतर आपल्याशी बातचीत करण्यासाठी आहेत अमोल मिटकरीजी. अमोल मिटकरीजी, काय सांगाल, राष्ट्रवादी काँग्रेस नाव आणि चिन्ह तुम्हाला भेटलं आहे त्याबद्दल नेमकं प्रथम आधी काय सांगाल?
निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालाचं आम्ही अत्यंत सौजन्यपूर्वक स्वागत करतो. राष्ट्रवादीच्या प्रत्येक सामान्य कार्यकर्त्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि पन्नास आमदार, अनेक खासदार, नागालँडचे आमदार, राज्यभरातील कार्यकर्त्यांचं जाळं यांच्या पाठबळाच्या भरवशावर श्री अजितदादा पक्षाचेच राष्ट्रीय अध्यक्ष, पक्षसुद्धा त्यांचा, चिन्हसुद्धा त्यांचं, हे निवडणूक आयोगाने निकाल दिल्यानंतर आम्ही सर्व आनंदित आहोत आणि तो आनंद व्यक्त करायला तिथं जल्लोष सुरू आहे.
नक्कीच. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भेटल्यानंतर jitendra awhad यांच्याकडनं सुद्धा एक ट्विट करण्यात आलं, याकडे तुम्ही कसं बघता आणि काय सांगाल?
ते ट्विटच मी बघत नाही. ट्विट अशा माणसाचं बघितलं पाहिजे की ज्या ट्विटमध्ये काही तथ्य आहे. त्यांनी ट्विट किती वाजता केलं यालाही महत्त्व आहे. बरेच ट्विट ते रात्री आठ नऊ नंतर करतात, त्याच्यामुळे चर्चेत राहायला त्यांना ट्विट करण्यापलीकडे दुसरा उपाय उद्योग राहिलेला नाही.
नक्कीच. त्यांनी असं म्हटलं आहे की जे काका काकी जेवू नाही शकले पण ते जनतेचे काय होतील, असा त्यांनी निशाणा दादांकडे साकारला, याकडे तुम्ही कसं बघता, काय सांगाल?
नाही, त्यांचा निशाणा ज्या जो तरबेज असतो त्यांचाच लागतो. त्यांच्या बोलण्याला त्यांच्या मतदारसंघातल्या गल्लीबोळातली लहान लेकरंही महत्त्व देत नाहीत, त्याच्यामुळे त्या बोलण्याला जास्त धार देऊन मला त्यांचं अधिक महत्त्व वाढवायचं नाही.
नक्कीच. त्यानंतर ते मनसेंकडून जर एक दादांचा जुना व्हिडिओ तो ट्विट करण्यात आला, याकडे पण तुम्ही कसं बघता आणि काय सांगाल?
मनसेंचे जुने व्हिडिओ एक बाळासाहेब शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की माझी खीर आणि वडासुद्धा काढण्यापर्यंत त्यांच्या घरातला व्यक्ती गेलाय. त्याच व्यक्तींकडून अशा पद्धतीनं ट्विट करणं, मला असं वाटतं व्हिडिओ काढायला बसलो तर खूप जुने व्हिडिओ निघतील, पण सध्या आम्हाला त्यात डोकं घालायचं नाही. सध्या आम्ही फक्त आणि फक्त आमच्या बाजूनं जो निवडणूक आयोगाने निकाल दिलाय त्याचं स्वागत करतोय. बाकी त्यांनी त्यांचा पक्ष सांभाळावा, एक आमदार सांभाळावे, नाही तर उद्या एका आमदारानं दावा केला तर तो पक्ष त्यांचा राहणार नाही.
तुम्ही म्हणाला एका आमदारांनी दावा केला तर बहुमत चाचणीवरती जे आहे ते पक्ष एकत्रित म्हणजे कोणी पक्षावर दावा करू शकतो अशी सुद्धा टीका केली जाते विरोधकाकडे, त्याकडे तुम्ही कसं बघता आणि काय?
विरोधकांना टीका करण्याचा पूर्ण संविधानिक अधिकार आहे, त्यामुळे त्या टीकेकडे लक्ष न देता आपण आपलं काम केलं पाहिजे, हेच पक्षाचे आदेश असल्यामुळे त्यालाच आम्ही फॉलो करतो.
नक्की, धन्यवाद. आपण जर पाहिलात तर आपल्याशी बातचीत करण्यासाठी अमोल मिटकरी जे होते, जर विरोध अशा प्रकारचे आपण अमोल मिटकरी यांची बातचीत केली, अशाच प्रकारच्या बातम्या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.